नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छा म्हणजे आपल्या ज्या काही विश आहेत त्या कंप्लीट करण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा असतात. कधी आपल्याला गाडी हवी असते, कधी आपल्याला स्वतःचं घर हवं असतं, कधी आपल्याला आपल्या घरामध्ये एखादी वस्तू हवी असते, कधी मुलांचं लग्न असतं, कधी <clears throat> एखादा व्यवसाय सुरू करायचा असतो, कधी नोकरी असते. म्हणजे काही ना काही इच्छा आपली आवर्जून असते आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट करतो, सगळं काही करतो, पण आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. त्यामुळे ती इच्छा सतत अपूर्ण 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 राहते. बघा, हीच तुमची सतत अपूर्ण राहणारी इच्छा, ज्या इच्छेला तुमचं नशीब साथ देत नाहीये, अशी इच्छा जी तुमच्या आयुष्यात अत्यंत स्पेशल असेल किंवा अशी एखादी इच्छा जी त्वरित पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, तीच इच्छा पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी टेक्निक सांगणार आहे ती आवर्जून पहा. ज्या टेक्निकनी हजारो लोकांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, ज्या टेक्निकचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, तीच टेक्निक आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यासोबतचा माझा एक छोटासा जो अनुभव आहे तो सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले मी अनुभव सांगते आणि त्याच्यानंतर ही टेक्निक तुम्हाला सांगते. तुम्हाला सांगते, माझं अत्यंत महत्त्वाचं एक कागदपत्र होतं, आपण ज्याला कास्ट सर्टिफिकेट असं म्हणतो. तर कास्ट सर्टिफिकेट जे आपण एकदाच काढतो आणि ते हरवलं किंवा त्याची आपल्याकडे कुठली डुप्लिकेट कॉपी नसली, झेरॉक्स नसला, तर ते काढणं खूप कठीण जातं. सेम तसंच झालं की कास्ट सर्टिफिकेट मी दहावीला असताना काढलं होतं, लॅमिनेशन केलं होतं, पण मध्ये अशी वेळ आली की ते माझ्याकडनं हरवलं आणि त्याच वेळात मला त्या कास्ट सर्टिफिक सर्टिफिकेटची खूप गरज होती, मला ते लागणार होतं. मी सगळीकडे शोधतीये पण ते कुठेच भेटत नाही. मी दोन दिवस शोधलं, चार दिवस शोधलं, मी अख्खा महिना ते शोधलं. जे माझं काम होतं त्याच्यामुळे ते म्हणजे जे काम जे होतं ते कास्ट सर्टिफिकेटमुळे पेंडिंग राहिलं होतं आणि ते मला हवं होतं. जेव्हा मी तलाठी कार्यालयामध्ये इन्क्वायरी केली की आता मी काय करू, माझं कास्ट सर्टिफिकेट हरलेलं आहे आणि माझ्याकडे कुठलीही झेरॉक्स नाही आहे, त्याचा नंबर नाही आहे, काहीच नाही आहे. तेव्हा मग त्यांनी मला सांगितलं की तुला एक एफ आय आर टाकायला लागेल, म्हणजे पोलीस स्टेशनला एक एफ आय आर टाकायला लागेल, त्याच्यानंतर मग तुला त्याचे झेरॉक्स घ्यायला लागतील, मग तुला ते प्रांतमध्ये जायला लागेल. म्हणजे अशा बऱ्याच प्रोसेस त्यांनी मला सांगितल्या आणि त्याच्यानंतर ते तुला मिळेल, ते कधी मिळेल त्याचीही काही खात्री नाही असं.
आणि त्यामुळे मी खूप टेन्शनमध्ये होते. मग हीच टेक्निक जी आता मी तुम्हाला सांगणार आहे ते मी यूट्यूबलाच बघा यूट्यूबलाच डॉक्टर शास्त्री म्हणून त्यांचा चॅनल आहे आणि मी बऱ्याच वेळा त्यांचे जे काही व्हिडिओज आहेत किंवा जे काही त्यांचे उपाय आहेत ते मी फॉलो करते अगदी पहिल्यापासून. सो त्याच वेळेस ही टेक्निक त्यांनी टाकलेली जी मी ऐकली आणि तुम्हाला सांगते की ती ती जी टेक्निक आहे ती मी सुरू केली. तीन दिवस गेले, चार दिवस गेले, पूर्ण मनापासून पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन मी ही टेक्निक जी आहे ती करत होते. तुम्हाला सांगते आठवा दिवस होता, फक्त आठवा दिवस होता आणि आठव्या दिवशी मी सहजच आठव्या दिवशी मी सहजच माझा जो बेड आहे त्या बेडच्या खाली, म्हणजे माझी जी मुलगी आहे छोटी, तर तिचे खेळणे इकडे तिकडे पसरले होते, तिने त्या बेडच्या खाली काही गोष्टी ठेवल्या होत्या. तर ती मला म्हणत होती की मम्मी या बेडच्या खाली जे मी काही ठेवलेलं आहे ते मला काढून दे. तिचं ते खेळणं काढून देण्यासाठी म्हणून बेडवर असणारी गादी मी थोडीशी बाजूला केली आणि तेव्हा तिच्या खेळण्यांच्या सोबत मला ती कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते कास्ट सर्टिफिकेट मला तिथेच मिळालं. बघा, जे मी एक महिन्यापासून शोधत होते, कदाचित मी ते उचलत नसतं किंवा अजून काही तर मला भेटलं नसतं, पण या टेक्निकने मला अनुभव आला. ती माझी म्हणजे पहिली प्रचिती होती. आता नक्की काय टेक्निक आहे तर आपल्याला काय करायचं आहे, कुठल्याही दिवशी जो दिवस तुम्हाला आवडतोय, जो दिवस तुम्हाला चांगला वाटतोय त्या दिवशी मी ही टेक्निक सुरू केली. त्या दिवशी गुरुवार होता. मोस्ट ऑफ मी सगळ्या गोष्टी गुरुवारीच करते. आता तुम्हाला जो दिवस आवडतो त्या दिवसापासून तुम्ही सुरू करा. तुम्हाला एकूण बघा तुम्हाला एकूण तीन तमालपत्र घ्यायचे आहेत, फक्त तीन तमालपत्र, आणि त्या तीनही तमालपत्रांवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. एका शब्दात नोकरी, व्यवसाय, व्यापार. आता मी याच्यावरती लिहिलं होतं माझं कार्ड कास्ट सर्टिफिकेट मिळणे. तुम्हाला हवं आहे नोकरी, मला नोकरी मिळणे, मला पैसा मिळणे, माझी कर्जातून मुक्तता होणे, माझ्या घरामध्ये गाडी येणे, माझं स्वतःचं घर होणे, माझ्या मुलांचं लग्न जमणे, जी पण तुमची इच्छा असेल ती तमालपत्रावर लिहायची आहे. तीनही तमालपत्रांवरती तुम्हाला एकच इच्छा लिहायची आहे आणि ही तीनही तमालपत्र तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. घरातल्या कुठल्याही शांत ठिकाणी जिथे कोणी रोकायला टोकायला येणार नाही, तुम्हाला काही विचारायला वगैरे येणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. ठीक आहे, आता हे तीनही तमालपत्र एका प्लेटमध्ये ठेवल्यानंतर आपल्यासमोर, आपण जिथे बसलो तिथे आपल्यासमोर एक कॅन्डल लावायचे आहे. किंवा कॅन्डल नसेल म्हणजे मेणबत्ती नसेल तर तुम्ही एखादा दिवा लावलात तरीही चालेल, छोटी समई लावली तरीही चालेल, मातीची पणती लावली तरीही चालेल, कापूर पेटवला तरीही चालेल, ते तुमच्यावर आहे. फक्त काहीतरी प्रज्वलित करायचं आहे. आता हे तमालपत्र जे आहे ते आपल्या हातात घ्यायचं आणि त्या तमालपत्राला पूर्ण तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे. ह्या पॉझिटिव्ह अफर्मेशन ज्या आहेत ते तुम्हाला पूर्ण मनापासून द्यायचे आहे. एक व्हिज्युअलाइज तुम्हाला करत राहायचं आहे. मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे. आता मी माझं सांगते तुम्हाला, मी कास्ट सर्टिफिकेटसाठी केलं होतं तेव्हा मी फक्त एकच म्हणायचे, माझं कास्ट सर्टिफिकेट मला मिळालेलं आहे, माझं हरवलेलं कास्ट सर्टिफिकेट मला मिळालेलं आहे, माझं कास्ट सर्टिफिकेट माझ्यासमोर आहे, म्हणजे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, जेवढं पॉझिटिव्ह त्या गोष्टीबद्दल बोलता येईल तेवढं बोला. मी सतत हेच म्हणत राहायचं की माझं पा कास्ट सर्टिफिकेट मला मिळालेलं आहे, हरवलेलं सर्टिफिकेट माझ्यासमोर आहे, मी खूप आभारी आहे. खरंच मी युनिव्हर्सची खूप जास्त म्हणजे मी युनिव्हर्सला खूप धन्यवाद म्हणते. युनिव्हर्स तुमच्यामुळेच हे घडलेलं आहे, माझं सर्टिफिकेट मला मिळालं मिळालं माझं सर्टिफिकेट मला मिळालं, असं सतत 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 एक पाच मिनटं तरी बोलत राहायचं. किती? पाच मिनटं. पाच मिनटं हे बोलत बोलत राहायचं आणि त्याच्यानंतर हे तमालपत्र समोर लावलेल्या त्या दिव्यावरती किंवा कॅन्डलवरती जाळायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा सतत ते व्हिज्युअलाइज करत राहायचं, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन फॉर्मेशन देत राहायचं, पुन्हा हे तमालपत्र तिथे जाळायचं. पुन्हा तिसरं तमालपत्र सेम याच पद्धतीने. लक्षात ठेवा, अशी तीनच्या तीनही तमालपत्र एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला तिथे समोर जाळायचे आहेत. तीनही तमालपत्रांची जी विभूती तयार होईल, जी राख तयार होईल, ही राख तुम्हाला घरातल्या चार कोपऱ्यांना किंवा घरातल्या गोल भागामध्ये जिथे बसला तिथूनही या पद्धतीने गोल ती फुंकायची आहे. म्हणजे त्या तमालपत्रांमध्ये असणारी पॉझिटिव्हिटी तुमच्या अवतीभोवती राहील, ज्यामुळे ती पॉझिटिव्हिटी तो तो जो काही पॉझिटिव्हनेस आहे तो तुम्हाला अजून पॉझिटिव्ह बनवेल, ज्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये सतत तीच गोष्ट राहील. आता हा उपाय केल्यानंतर तुमचे ब्रह्मांड, तुमचं जे युनिवर्स आहे हे तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. सतत तुम्ही ती इच्छा पॉझिटिव्हिटीने व्यक्त केल्याने त्या वेळामध्ये तुम्ही सतत ती गोष्ट झालेली आहे, घडलेली आहे असं म्हटल्याने आणि युनिवर्सचे, आपल्या ब्रह्मांडाचे आभार मानल्याने, बघा युनिवर्समध्ये इतकी शक्ती आहे की तुम्ही पाच लाख मागायला तुम्हाला पन्नास लाखसुद्धा मिळतील. फक्त ते मागण्यासाठी फक्त ते मागण्यासाठी आपल्याला तसं करता आलं पाहिजे. आता या तमालपत्रावरती तुम्ही इच्छा लिहिली आणि हे अभिमंत्रित केलं. तमालपत्र हे विश कंप्लीट करण्यासाठी म्हणजे इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. यावर लिहिलेली इच्छा जर पॉझिटिव्ह अफर्मेशन लिहून तुम्ही जाळली, तुम्हाला सांगते तुम्ही काहीही मागाल ते तुम्हाला मिळेल. खूप साधी खूप सोपी रेमेडी आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. अजून एक सांगायचं राहिलं, ही जी रेमेडी आहे ती एक दिवस नाही तर जिथून तुम्ही कराल तिथून कमीत कमी तुम्हाला अकरा किंवा जास्तीत जास्त एकवीस दिवस करायचे आहे. मी स्वतः म्हटलेलं की मी अकरा दिवस करेल, आठव्याच दिवशी माझं कास्ट सर्टिफिकेट मला भेटलं, त्यानंतर मी रेमेडी केली नाही. आता तुमची इच्छा दुसऱ्या दिवशी पूर्ण झाली, पाचव्याच दिवशी पूर्ण झाली तर पुढे करण्याची गरज नाही, पण कमीत कमी अकरा आणि जास्तीत जास्त तुम्हाला एकवीस दिवस तरी करायचे आहे.